आज बनवते हे मुंगाचे धिंडरे, हिरवे मुंगाचे. हे बघा, रात्री मुंगे भिजत घालून ठेवले, रात्रभर भिजून गेलेले. आता ते मस्तपैकी दळून घेते. हे बघा, दळायला लसूण, जिरं आणि थोडी हळद चिमूटभर हे इथं टाकून घेतले. हिरवी मिरची टाकून घेतली. आणि हे मुंग आहे ना, हे असं करून दळून घ्यायचे. याचे धिंडरे काढते. उत्तापा म्हणता कोणी, धिंडरे म्हणता. थोडी कोथिंबीर घेते दळण्यासाठी. आता दळून टाकते. याच्यात ओतून घेते. पुन्हा दळून घेते. हे बघा, दळून झाले हिरवे मूग, असं ग्रीन कलरचं झालं बघा. आता चवीनुसार मीठ टाकते. हे बघा, आता चवीनुसार मीठ टाकलं. हे असं मोठची भाजी खात नाही पोरं, भाजी खात नाही, त्याच्यामुळे हे ना धिंडरे करू आपण. थोडं पाणी टाक, थोडंसं घट्टपणा आहे ना, थोडं पाणी टाकते. बघा, आता तेल टाकून घेते सगळीकडे. हा कांदा आहे, या कांद्याला असं फिरून घ्यायचा, पूर्ण फिरून घ्यायचं कांद्याने. हे बॅटर असं टाकायचं. बघा असं. असं पूर्ण फिरवून घ्यायचा. त्याच्यावर थोडे कांदे टाकायचे.
थोडे टमाटे टाकायचे. हे पनीर आहे, हे पनीर किसून टाकायचं. थोडी कोथिंबीर टाकायची वरून, शिजू द्यायचं. थोडं गाजर आहे, हे गाजर किसून टाकायचं. पण खात नाही असं. आणि थोडा वेळ असं झाकण ठेवून द्यायचं, शिजू द्यायचं कमी गॅसवर 2-5 मिनटं. बघू आता कसं झालं. अशा प्रकारचं झालेलं आहे. हात लावता देतो, असं फोल्ड करून घेऊ. बघा कसं शिजलं, बघा कसं क्रिस्पी झालं. अशा प्रकारचे डोसे करायचे. आता 2 मिनटं झाकून देऊ, पूर्ण शिजून जाईल. बघू आता, बघा किती छान झालं. पलटी पण करू शकतो आपण. बघा किती क्रिस्पी झालं. बघा हे आता डिशमध्ये काढून घेऊ. बघा कापून घ्यायचं. बघा अशा प्रकारचा डोसा हिरव्या मुंगां, अख्खे मुगांपासून बनवलेला आहे. एकदम छान आणि क्रिस्पी झालेला आहे. बघितलं?